सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनमाड शहरातील गुरुद्वाराला देखील मोठे महत्त्व असून शीख धर्मियांच्या श्री गुरु गोविंद सिंग यांच्या पदस्पर्शानं पावन असा मनमाडचा गुरुद्वार आहे. नांदेड येथील गुरुद्वाराचे मुख्य प्रबंधक बाबा नरेंद्र सिंग यांच्या हस्ते मनमाड शहरातील गुप्तसर साहिब या ठिकाणच्या गुरुद्वाराचा जीर्णोद्धार होणार आहे. अमृतसर, नांदेड नंतर मनमाडला गुरुद्वाराला महत्त्व आहे. येथेही देशभरातून असंख्य असे भाविक मोठ्या भक्तिभावानं येत असतात. भाविकांची वाढती लोकसंख्या बघता मनमाड गुरुद्वारा अपुरा पडत असल्यानं आता नव्यानं 500 AC room तसेच भव्य दिव्य असा लंगर हॉल यांशिवाय प्रशस्त पार्किंग व भव्य दिव्य असा दरबार हॉल बनवण्यात येणार आहे. या सर्व कामांचा शुभारंभ नांदेड येथील गुरुद्वारा मुख्य प्रबंधक बाबा नरेंद्र सिंग यांच्या हस्ते पार पडला. यावेळी गेल्या 3 दिवसांपासून अखंड पाठ अमृतवने भजन कीर्तन करण्यात आले असून बाबा दीपसिंगजी यांच्या जयंतीनिमित्तानं शहरातून भव्य दिव्य अशी मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी मनमाड गुरुद्वाराला प्रबंधक बाबा रणजित सिंग यांनी सर्वांचे स्वागत केलं होतं. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.